आई मनाचा विचार पूर्ण होते तुझ्या बापानी
गाईज, जय महाराष्ट्र पब्लिक. आज व्हिडिओ बनवण्याचा कारण म्हणजे आज जरीमरी आले आणि जरीमरी काय सांगेल बघा. आता संक्रांतीला काय करायचं आणि काय नाही ते.
लाकडाची मरी आली पुढे जाग्यात आली वर्षाची जागा ना भवानी म्हणते. पंधरा मिनिटं कारण आहे का ध्यानात ठेवा म्हणते. आजा पंजापासून वाढ वाटल्यापासून भवानी ह्या येते गत सालाजी जरीमरी काय सांगणार कारण हे ऐकून ध्यानात ठेवत. पण मध्ये बनी पहिला मध्ये आजोबा येत होतात, आजोबा नंतर मध्ये बाबा येत होता गे वयाकात, बाबाची नंतर मध्ये मुलगा या लागले गे लक्ष्मी. अरे गाठाची काळी उतरली जरीमरी कागद आई आपला रामकांत आजमंदी काय सांगणार गे लक्ष्मी होत. संक्रांती ऐका म्हणली तिंक्रांती ऐका म्हणती ना मागचाळी पुढचाळी डाय मध्ये लाकडाची मरी दार का वरता चेलकामध्ये जवळ जिल्हा सावतर मध्ये जवळ जिल्हा कोणाकडे सर्व लिंबू म्हणती कोणाकडचं कोणाकडचे मोठी नारळ म्हणती गे जेरी मरीचा. आई अगरबत्ती म्हणली कोणा घरची गागेत कापराची वरी म्हणती गे जेरी मरीची नाथ साखरानी गोल म्हणती गुलानी गोर म्हणती गे भवानीला. नवी कपडा नवी टायल नवी रुमाल म्हणती बायाचे म्हणजे नवी सुख म्हणली गे जेरी मरीची गात सांगणं माझी ऐकना तुमची गे सवाशिनी हो.
कागे तुझं भवानी कागे वर्षाचा जरीमरी बसून पंधरा मिनिटं झाली नाही, समाजेला समाज आली नाही. सर्वात लिंबू मागे झाली, कापडाची वरी मागे झाली, कोरे तेल मागे झाली, तुझी नारळ मागे झाली, पाहुणा आली, राहुल आले, लाखाने खर्च होतो, बाजरा गेली खर्च होतो. जरीमारी वर्षी आली म्हणून भावने सुरू नका, भावने सुरू नका, बुद्धी सुरू नका, बुद्धी सुरू नका. सालाना एकदा येते कर्जूबारी, नाईटाबारी, गौरबारी, थंडी बारी, बापूबारी, जरीबारी म्हणती, हिरा पिर वटीत म्हणती, सांगून चाली ध्यानात ठेव. चालू वर्षी काय फिर चौदा तारीख, चौदा तारीख तीर संक्रांत, चौदा तारीख निघून आली. पण बहिणी संक्रांत उभागात आगे हिरवं पात नेसली, हिरवं टीका लावली, हिरवं तो फुल उभारली, डाव्या हाताना त्रिशूल घेवो, उजव्या हाताना तलवार घेवो. यावर्षी काय म्हणते, आठवर मुलीची अवतार घेते, गडीवर बाळे घेवो. चालू वर्षी संक्रांत कशी वर्ष वारी आगे वाघावर बसणार, ध्यानात ठेव. संक्रांत बघा वाघावर बसो, उगवता निगर मावलत सर, उगवता निगर मावलत सर. संक्रांत ऐकली तिंक्रांत ऐका, चालू वर्षी तिंक्रांत बाग आगे म्हणती लाल पात नेसले, गंधाची टेला कापडांना लावली, लाल फुल डोक्याना भरली, सोन्याची माळू गळ्याने घेऊ.
आठवीवर मुलीची अवतार घेऊ. चालू वर्षी तिंक्रात कशी वर्षावारी ते यंदा म्हणती तिंक्रात बागा गोरेवर बसणार, गोरेवर बसणार, तिंक्रात बागा गोरेवर बसतो बाबंता निघून होतो सर. संक्रांतू तिंक्रातू मानली आरवा तेरवा चौदा तारीख, आरवा तेरवा मंगळवार दिवस. जपून येंडा जपून वागा, शेतावर जाणार, लाकरीवर जाणार, पाठीवर जाणार, गावी जाणार, पाहुणा जाणार, रावला जाणार. संक्रांत दिवशी सुट्टी करा. तीन खंडातून एक खंडाला पार जर बस आपल्या खंडाला सुखी सर. घाबरू नका, भिवू नका. तीन महिना पार जर जाई, तीन महिना पार कठीण जाई. काय खंडाला काय पिर, थंडीची निमत मानली, मोकळाचा निमत मानली, कर्जूचा निमत मानली, नायकाचा निमत मानली, नायकाल तो पिरावती. घाबरू नका, भिवू नका. कष्टाची पिर बायच्या वटी, कष्टाची गिर बायच्या वटी. आणि म्हणती संक्रांतीवर पुरुष मास ताने लेकर सव्वाशिनी संक्रांती दिवशी हिरवा कापर अंगण घ्यायचा ना, हिरवा कापर अंगण घ्यायचा ना. संक्रांती दिवशी सांभाळ करा. जसं बहिणी संक्रांत सांभाळले तीन महिन्या पार सुखी सर, तीन महिन्या पार गिर माग सर. आणि म्हणती संक्रांतीवर ताने लेकरू ताने मोल, डोळेनी काजल भरायचा नाही, हिरवा कापर अंगणा घालायचा नाही, पाळण्या टाकूसनी धोका द्यायचा नाही. पण बहिणी संक्रांती दिवशी बहिणी हो सांभाळ करा. पण म्हणती संक्रांतीवर हातानी कोयता घेवो, हातानी कुराड घेवो, जंगलाची लाकडं मानली, जंगलाची पाठी मानली. संक्रांती दिवशी तोराचं ना सांगून चालली ध्यानात ठेवा. पण बहिणी हो संक्रांती दिवस कल्याणला जाणार, मुंबई जाणार, पाहुणं जाणार, रावला जाणार. संक्रांती दिवशी सुट्टी करा, खाऊन पिऊन घराणी बसा. भांडणं तक्रार किरकिर कटकट करायचा नाही. कटकट केली बारा महिना कटकट चालू, किरकिर केली बारा महिना किरकिर चालू. तीन महिने यंदा पार जर जाई, जपून येंडा जपून वागा. पहिल्यासारखं दुनिया राहिलं ना, पहिल्यासारखं भावना राहिलं ना. संक्रांतू माग सरत मासयात्र गोडबर, मासयात्र पार गोडबर, प्रार्थना सुखी बर. उठताना माझी ढोरे गोरो चालू वर्षी मासयंदा पार जर जाई, यंदा पार मसी पार मागवत्या मासयात्र माग सर. पंढरपूरची यात्रा बर, जातानी सुखी सर, जातानी सुखी या. पंढरपूर यात्रा माग सर. पुढचा पाणी पुढचा पाऊस सरंजनी वाना. आदिनामध्ये पाणी पर उतरला पाणी, तिचला पाणी, पुगेला पाणी, दसरा दिवाळीपर्यंत पाणी साधन. आगोटी पिकू बंदा रुपये कमरेवर चारा मांडली, गुडघ्यावर पीक वई बंदा रुपये पीक साधन. सांगून चालली ध्यानात ठेवा. यावनी मागच्या आळी, पुढच्या आळी, डाव्या आळी, उजव्या आळी.
ही बाबा शिरा घेऊ उशीचा एकोण रुपये, उशीचा एकशे एक रुपये जेरीमरला पोचवण करा. थंडीबद्दल नवस मानली, बापाबद्दल नवस मानली, लग्नाबद्दल नवस मानली, बायची बोलून विसरू नका. गावनी सर्व गावलो फलबाची पाया
ताई गेला
कमी पडला, अजून कमी पडला.
त्याला असं त्या पोऱ्या पोले पैसे दिले ना.
गेल्या वर्षी जाम होता, आता कमी पडला, अजून कमी पडला. काय बोललेले शब्द बायचे पूर्ण कर.
दिलं ना त्या पोऱ्याच्या पहिले ठेवलं ना त्यांनी, एकशे एक रुपया ठेवले त्यांनी.
हा, पाचशे एक रुपये एक नारळ आयचा देऊन टाक. आनंदारी माझी भवानी नाव काय हो एकोण रुपये जिरी मारी पूर्वी भवानी पूर्वी जिरी मारी वर्षाने आली म्हणून आज पंजा वाढ वाटला बसतो सुखाचा म्हणून पन्नास रुपये आनंदाने तुला कर्ज केले. दादोमाजी पंढरपूर बाई पंधराशे मंगळ गजे
मुगे
सुखाचा राहू दे.
पाया पडून पाया पडून जरा
पाया पडून जा.
नको नाचू नको गौर नको सुखाचा राहू दे भवानी. आई समानवती देवानी सर्वांवती भवानी भवानी. बाई वीस रुपये घेऊ नको नाही वीस रुपये घे ताये. तुला मुलं बाला आई एकशे एक रुपये एकशे एक रुपये बाबा कुठे गेला बाबा? आई सुखाचा राहू दे माझी गे भवानी. आई पावशेर साखर बोत कर, पावशेर साखर गोड गोड संक्रांत गोड सर.
आई आनंदाने मध्ये देवा सुखात राहून नातू लेकरं. आई सुखात राहून दे ग भवानी, सुखात राहून दे गा.
ए रडू नको.
नाव काय? ओ मध्ये वनिता बहिणीला घ्या एक रुपया खर्च केली सुखी राहून दे मुलं बाल नातू लेकर बालगोपाला शेता पाण्यात बरकत होऊन दे. पंढरपूर जेजूर लक्ष्मी आळंदीबाया एकुराई मुंबई देवी गोसाई केला जीवदानबाई भद्राशिरी जेरीमरी संभालकर संभालकर. आई आनंदाने मती लागे भवानी तुझ्या भवानी. संक्रांती लोकात लेखी म्हणून एक साडी देवर टाका, साडी नवी साडी आनंदाने म्हणते गागे लक्ष्मी.
ये ना इकडे परत करे.
आई आनंदाने देवानो सुखात राहून नको. संभालकर म्हणते गागे तुझ्या भवानी. आई मनाचा इच्छा पूर्ण होऊ दे तुझ्या भवानी. आनंदाने मध्ये देवा सुखात राहून गाय. याला कापड दे, कापड पोराला कापड. आई सुखात मध्ये देवानो सुखात मध्ये भवानी. माझी बाबा एक रुपया नादानी खर्च केली माझी भावानं काय सुखात राहून मध्ये गागे तुझ्या भवानी. मनातला इच्छा पूर्ण होते, मनातला इच्छा पूर्ण होते भवानी. लक्ष्मी आई मनाचा विचार पूर्ण होते तुझ्या भवानी. घ्या आईचा पाचशे एक रुपये पोटी भरून टाक, मिटून जाईन त्या सुखाचा सर्व नाही. पाचशे रुपयाचा किंमत करू नको पिंट्या, किंमत करू नको. आई आनंदाने आईची वटी भरून टाक, पाचशे एक रुपये देवीचं घेऊन टाक. आई म्हणून मंदिर सुखाचं राहून दे तुझ्या भवानी. आई आनंदाने आनंदाने कॅन दिलं कॅन.
नाही.